आपल्या या भारत देशाच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घडामोडी झाल्या. काहींची इतिहासात नोंद झाली तर काही क्रांतीवीरांची दखलच घेतली गेली नाही. 1857च्या उठावा अगोदर 18व्या शतकात आदिवासी कोळी महादेव जमातीत जन्मलेले सुपुत्र आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी भारत देश स्वातंत्र्यासाठी इंग्रजांशी जुलमी व सावकारी विरोधात बंड पुकारून लढा दिला. अशा या महान आद्य क्रांतिकारकाचा इतिहास युवा पिढीनं अंगीकारून समाजाप्रती, देशाप्रती कार्य करण्याची ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन ST mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत एच मिसलवाड यांनी केले. ते दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी बिरसा मुंडा चौक, काबरानगर, नांदेड इथं सायंकाळी ठीक 5 वाजता सकल आदिवासी कोळी महादेव व मन्नेर वारलू जमातीच्या वतीनं संयुक्तरित्या सह्याद्रीचा ढाण्या वाघ, ब्रिटिशांचा ज्वलंत कर्दनकाळ, देश स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारक राघोजी रामजी भांगरे यांची 220वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती अभिवादन कार्यक्रम सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. सर्वप्रथम समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री उत्तम गुंडावार यांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना ते आपल्या भाषणात म्हणाले की राघोजी भांगरे यांनी जंगल उठावासाठी, शेतकऱ्यांसाठी, सकल आदिवासी जमातींसाठी, देशस्वातंत्र्यासाठी अतुलनीय शौर्य गाजवून शहीद झाले. अशा या महान आद्य क्रांतीवीरांचा इतिहास महाराष्ट्र शासनानं शालेय पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट करावा, जेणेकरून युवा पिढींना आदर्श मिळेल, अशी ही मागणी आपल्या भाषणात गुणवंत एच मिसलवाड यांनी राज्य शासनाकडे केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक ज्ञानेश्वर मरकंटे यांनी केले, तर सूत्रसंचालन दादाराव कोठेवाड यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन मुख्याध्यापक माधव रेडेवार यांनी मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून लेखाकार रावसाहेब पल्लेवाड, लक्ष्मण दंतुलवाड, राजू पालेपोवाड, विठ्ठलराव पंजेवाड, प्राध्यापक ज्ञानेश्वर मरकंटे, दत्तात्रय अन्नमवाड, ST mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत एच मिसलवाड, भाऊराव चिंचलवाड, ज्ञानेश्वर हराळे, मुख्याध्यापक माधव रेडेवाड, बापूराव पारवे, दादाराव कोठेवाड, शिवाजीराव ताटे, महिपती डोंबुलवाड, सूर्यकांत खानापूरकर, गणपतराव नागदरवाड, प्रभू इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास नांदेड शहरातील तमाम सकल आदिवासी जमातीचे बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.